नमस्कार, चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत राजकीय पक्ष. तर बघा मग का कोणते कोणते राजकीय पक्ष आहे, त्याची स्थापना कधी झाली, त्याचे चिन्ह काय असणार आहे आणि पक्ष प्रमुख कोण असणार आहे. तर बघा मग पक्ष कोणता, शिवसेना. त्याची स्थापना कधी झाली एकोणीसशे सहासष्ट मध्ये. चिन्ह काय आहे, धनुष्यबाण. पक्ष प्रमुख कोण आहेत, उद्धव ठाकरे. राष्ट्रवादी राष्ट्रवादी पक्षाची स्थापना कधी झाली एकोणीसशे नव्याण्णव. घड्याळ त्याचं चिन्ह आहे आणि त्याचे प्रमुख कोण आहे तर शरद पवार आहेत. राष्ट्रीय समाज पक्ष ची स्थापना कधी झालेली आहे दोन हजार तीन मध्ये झालेली आहे. त्याची त्याचे चिन्ह काय आहे, कपबशी आहे आणि त्याचे पक्षप्रमुख कोण आहे तर महादेव जानकर जानकर. तर महाराष्ट्र नवनिर्माण निर्माण पक्षाची स्थापना कधी झालेली आहे दोन हजार सहा मध्ये. त्याचा त्याचं चिन्ह काय आहे, रेल्वे इंजिन. आणि पक्ष पक्षप्रमुख कोण आहे तर राज ठाकरे. तर अशा पद्धतीने राजकीय पक्षाची याची स्थापना पाहिली आपण आणि पक्षप्रमुख.